राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण जड्डाम सल्फर 5 लिटर बनवणार आहोत. आता आपल्याला जास्त गरज नसल्यामुळे आपण 5च लिटर बनवतो आहे. त्यासाठी आपण घेतलेले साहित्य 1.25 किलो आपण 99%चं जे सल्फर येतं ते घेतलेलं आहे. 1 किलो कॉस्टिक सोडा, 125 ग्राम जाड मीठ आणि आपण 2.5 लिटर पाणी घेतलेलं आहे. आता सर्वात प्रथम शेतकरी मित्रांनो, हे बनवताना डोळ्यामध्ये गॉगल हवा आहे. विशेष म्हणजे ज्या वेळेला आपण सल्फर, मीठ आणि कॉस्टिक सोडा या सोडियम क्लोराईड, कॉस्टिक सोडा आपण हे शॉर्टकटमध्ये म्हणतो, पण याचे नाव ओरिजिनल कधी बघितलं तर सोडियम हायड्रोक्लोराईड आहे. सल्फर आणि जाडमीठ या 3 वस्तू लागतात. आणि बॅरल म्हणजे जे आपण बनवतो आहे ते हे थोडं मजबूत पाहिजे, कारण याच्यामध्ये आता जमीन म्हणजे जे गरमाट हे जास्त प्रमाणात होते. ज्या वेळेला याच्यात पाणी टाकू त्यावेळेला इथे खालती इतकं गरमाट होतं की विचारू नका, आता आतमध्ये किती होत असेल त्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, याच्यातून जे खखाना निघतो त्याच्यासाठी आपल्या मास्क लावणं व्यवस्थित असेल. समजा मास्क लावत नसाल आपण तर मात्र जे आपण टाकतोय त्यावेळेला मात्र तोंड त्याच्याकडे करू नका, ठसका बसतो, काचेवाच्या जीव करतो. त्याच्यामुळे हे आपण जसं आपल्याला लागतं तसं बी बनवत असतो. पण काही शेतकऱ्यांचे आता नवीन प्रश्न होता की आम्हाला इतकं बनवायचं आहे तर त्याला काय करावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, जे 10 लिटरसाठी आपण 2.5 किलो सल्फर घेतो, <clears throat> 2 kilo caustic sodium chloride घेतो, 250 ग्राम जाडमीठ घेतो आणि 5 लिटर पाणी घेतो. त्याच्यानंतर हे जो नंतर पाणी टाकायचं असतं ते वेगळं असतं, 3.5 लिटर. त्यावेळेला ते 5 आणि 3 8.5 लिटर एकूण पाणी लागतं. तर याच्याही तसंच आहे, यालाही म्हणजे आपल्याला त्यातून आपण स्वतः किती करायचे हे आपल्यावर आहे. तर आता सुरुवात करणार आहोत आपण. अगोदर आपण कॉस्टिक सोडा नाही सल्फर टाकून देतो आहे. हे सल्फर टाकलं गेलं. आता याच्यावर कॉस्टिक सोडा बघा चालू झालेलं आहे, उग्र वास येणं चालू झालं, म्हणजे हे चालू झालेलं आहे. आणि हे मीठ खखाना सुरू झालेला आहे. आता त्याला आपण एक जीव असं करून घेऊ.
ज्या वेळेला पाणी टाकू त्यावेळेला जास्त प्रमाणात हे होतं, त्याच्यामुळे आता पाणी टाकून चालू करून देतो व्यवस्थित. शेतकरी मित्रांनो, आपण आता सर्व काही टाकून दिलेलं आहे. आता हे आपण मात्र व्यवस्थित काळजी करून हलवून घ्यायचं आहे. बघा, त्याच्यातून किती गरमाट निघतंय. आणि शेतकरी मित्रांनो, <clears throat> खकाणा बसू शकतो आणि बसतोच, त्यात काही शंका नाही आहे. त्यामुळे याला काळजीपूर्वक करायचं आहे. गरमाट चालू झालेली आहे आणि हे जो पूर्ण सल्फर आहे हे फुटेपर्यंत याला चांगलं ढलवायचं आहे, म्हणजे हलवायचं आहे याला. आपली भाषा थोडीशी खानदेशी असल्यामुळे थोडं आणि आपलं असल्यामुळे भाषा समजून घेणे महत्त्वाचे आहे. शेतकरी मित्रांनो, याला हलवत राहा, जेणेकरून हे जोपर्यंत विरघळत नाही तोपर्यंत असं काही करत जितक्या तुम्ही भांडं आधी काठी थोडी मोठी पाहिलं होती, आपली छोटी आहे, पण आपण याच्यानंच करून घेतोय. दरवर्षी आपण बनवतो, तो अनुभव आहे, त्याच्यामुळे आपण काळजी करूनच काम करतोय. तर शेतकरी मित्रांनो, हे असं ढवलतच राहा. हे पूर्ण समजा पूर्ण विरघळेल रात्रभरमध्ये. आपण सुरुवातीला मात्र हे पूर्ण विरघळणं महत्त्वाचे आहे आणि गरम असेल तोपर्यंतच विरघळतं, नंतर थंड झाल्यावर हे विरघळणं कठीण होऊन जातं. त्याच्यामुळे शक्यतो लवकर विरघळून घ्या. हलवत राहा जोरात जोरात स्पीडमध्ये. काठी मोठी असेल तर आपण स्पीडमध्ये हलवू शकतो. आपण या पद्धतीनं हलवतोय. बघा किती वाफा निघतायत, खालती पूर्ण गरमाट झालेलं आहे. हे पण काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आणि हे <clears throat> समजा तयार झालं की त्यानंतर याला आपण हे असं सोडून द्यायचे आहे 24 तास. त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये आपण आता 5 लिटरच बनवतो आहे, तर त्यामुळे आपण याच्यामध्ये नंतर 1.5 लिटर पाणी टाकून हे स्टॉकमध्ये ठेवणार आहोत. याचा जो वापर आहे ते आपण नंतर या <clears throat> दुसऱ्या व्हिडिओमध्ये ज्या वेळेला आपण फवारणी करू त्यावेळेला पूर्ण माहितगिरी देऊ. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, बनवायचं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. <clears throat> आणि इतकं बी घाबरण्यासारखं नसतं, पण कसं असतं, काळजी घेतलेली बरी. कारण अंगावर कधी हे पडलं <clears throat> तर जळू शकतं, त्याच्यामुळे काळजी घेणे महत्त्वाचं आहे. गरमाटमध्येच हलवून हे फोडायचे. शेवट म्हणजे कसं असतं, शेवटी राहून गेलं तर प्रॉब्लेम येतो, त्याचे परिणाम थोडे कमी जास्त होऊ शकतात. त्याच्यामुळे योग्य वेळीच केलेलं बरं असेल. तर शेतकरी मित्रांनो, हे वापर आपण करू तेव्हा ही दाखवणारच आहोत, तर तोपर्यंत आपण तयार करून घेऊ.